Shivaji University Teachers Association Kolhapur या संघटनेच्या वतीनं शिक्षण सहसंचालक कार्यालय Kolhapur इथं प्राध्यापकांनी विविध शैक्षणिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजीच्या माध्यमातून आंदोलन पार पाडले. सुटा संघटनेकडून मिळालेल्या माहितीनुसार शिक्षण सहसंचालक कार्यालय Kolhapur यांच्याशी जवळपास 3 महिने पत्रव्यवहार, संवाद आणि प्रत्यक्ष भेटून प्राध्यापकांच्या प्रलंबित मागण्या, प्राध्यापकांच्या स्थाननिश्चिती, 7व्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीचे प्रलंबित प्रकरणं, नव्यानं नियुक्त सहाय्यक प्राध्यापकांची नावे पगार पत्रात समाविष्ट करण्याबाबतची कार्यवाही, DCPS खातेदार प्राध्यापकांच्या कपात आणि जमा शासन हिस्सा यांचा हिशोब, 6व्या वेतन आयोगानुसार PhD MPhil वेतन वाढी लागू करण्याबाबत, GPF slip, वैद्यकीय प्रतिपूर्ती यांसारख्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सातत्यानं पाठपुरावा करण्यात आला. परंतु या कार्यालयाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळं नाईलाजास्तव संघटनेने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाचा एक टप्पा म्हणून सुटाच्या वतीनं शेकडो प्राध्यापकांच्या वतीने धरणे आंदोलन यशस्वीपणे पार पडले. सुटा संघटनेनं प्राध्यापकांच्या न्याय आणि हक्कांसाठी या आंदोलनाची भूमिका मांडली. प्राप्त परिस्थितीनुसार प्राध्यापकांचे असंख्य प्रलंबित प्रश्न असून त्याला योग्य वेळी न्याय मिळणं आवश्यक असतं. यासाठी सुटा संघटनेनं प्राध्यापकांच्या माध्यमातून नैतिक दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. प्राध्यापक हे शिक्षण सहसंचालक कार्यालयाच्या कार्यपद्धतीवर नाराज असून त्या ठिकाणी अडवणूक आणि मनमानी कारभार चालवला जात असल्याचा राग आणि असंतोष प्राध्यापकांच्या मनात असल्यानं या लढाऊ प्राध्यापकांनी पोटतिडकीनं जोरकसपणे घोषणा दिल्या. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं लक्ष वेधून घेतलं जात होतं. या आंदोलनातील शिलेदार सुटा प्रमुख कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर DN Patil यांनी केलेल्या आवाहनानुसार Kolhapur जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील शेकडो प्राध्यापक उपस्थित होते. सुटा संघटनेच्या शिष्टमंडळानं माननीय उबाळे यांना आपल्या निवेदनाची प्रत देऊन सदर मागण्या लवकरात लवकर निकाली निघाव्यात यासाठी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडून सदर मागण्यांच्या प्रश्नांविषयी शाब्दिक स्वरूपात शिष्टमंडळाला आश्वासित करण्यात आले. याच दरम्यान प्राध्यापक डॉक्टर संतोष जेठी थोर यांनी आंदोलन प्राध्यापकांचं बळ वाढवण्यासाठी मार्गदर्शन केलंय. 30 डिसेंबरपर्यंत मागण्यांची पूर्तता व्हावी, नाही तर पुन्हा आंदोलनाच्या पुढच्या टप्प्याचा विचार केला जाईल असं सुटाच्या वतीनं सांगण्यात आलंय. धरणे आंदोलनामध्ये सुटा कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर DN Patil, कार्यालय कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर UA Waghmare, Kolhapur जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अरुण पाटील, सातारा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर RK Chavan, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर प्रकाश कुंभार, प्राध्यापक डॉक्टर RG Korbu, जिल्हा कार्यवाह डॉक्टर DR Bhosale, प्राध्यापक डॉक्टर SM Moholkar तिन्ही या जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्य तसंच जिल्ह्यातील प्राध्यापक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या धरणे आंदोलनासाठी प्राध्यापक बाबा पाटील, प्राध्यापक सुधाकर मानकर, प्राध्यापक TV स्वामी, प्राध्यापक AP Desai यांचं मार्गदर्शन लाभलं आहे.